6 डिसेंबर, इतिहासातील तो दिवस जेव्हा एका युगपुरुषाने आपलं देह पण सोडलं, पण विचाराच्या रूपाने अमर झाला. होय मंडळी, आज आपण नमन करणार आहोत त्या महामानवाला, ज्यांनी आपलं आयुष्य जिवंत जाळून समाजासाठी प्रकाश निर्माण केला. आज आपण बोलणार आहोत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल, यांच्या संघर्षाबद्दल, कार्याबद्दल आणि त्यांनी दिलेल्या स्वाभिमानाबद्दल. होय मंडळी, त्यांच्या संघर्षाची पहिली पायरी तर त्यांच्या बालपणी सुरू झाली होती. 14 एप्रिल 1891 साली एका सैनिकाच्या घरी जन्माला एक बालक, त्याचं नाव भीमराव. 14 एप्रिल 1891 साली एका सैनिकाच्या घरी जन्माला एक बालक, त्याचं नाव भीमराव. शाळेत बसायला जागा नाही, पाणी प्यायला भांडे नाही, हातात घेतलेलं पुस्तकही त्यांच्या जातीचं म्हणून बाजूला सारलं गेलं जात. हा अपमान, ही आग अनेकांना मोडून टाकली असती, पण भीमराव मात्र मोडले नाहीत. ते म्हणाले, शिक्षण हे माझं अस्त्र आहे आणि ज्ञान हीच माझी शक्ती आहे. गरिबी, भूक, भेदभाव हे सगळं सहन करूनही त्यांनी शिक्षण मात्र सोडलं नाही. हाच होता बाबासाहेबांच्या संघर्षाचा पहिला अध्याय. होय मंडळी, बाबासाहेब यांच्याकडे जगाला चकित करणारी बुद्धिमत्ता होती. एका बाजूला भेदभाव आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांची जिद्द. कोलंबिया विद्यापीठातील PhD, London school of इकॉनॉमिक्समध्ये DSc, दोन्ही ठिकाणी त्यांचा डंका वाजला. जगभरातील श्रेष्ठ विद्वानांनी मान्य केलं, भारतातून आलेला हा तरुण असामान्य बुद्धिमत्ता घेऊन आलेला आहे. एवढंच नाही तर अस्पृश्यतेविरुद्ध लढा दिला, समाजाला हादरवणारी चळवळ उभी केली. बाबासाहेब यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं, उत्कृष्ट करिअर सुद्धा ते निवडू शकले असते, पैसा कमवू शकले असते, पण त्यांनी निवडलं काय? तर समाजासाठी काम. वंचित, उपेक्षित, पायदळी तुडवलेल्या लोकांना स्वाभिमान मिळवून देण्याची लढाई. महाड चवदार तळे सत्याग्रह, पाणी पिणं हा अधिकार आहे हे जगाला सांगणारी पहिली क्रांती त्यांना घडवून आणलेली आहे. तसेच काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन, अस्पृश्यतेच्या काळ्या भिंतीवर पहिला प्रहार, भारतीय संविधान एक अद्वितीय कलाकृती त्यांना आपल्याला दिलेली आहे. 1947 साली भारत स्वतंत्र झाला आणि संविधान तयार करण्याची जबाबदारी मात्र ज्यांच्यावर आली ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 3000 वर्षाचा अन्याय मिटवून समानता हा शब्द भारताच्या रक्तात मिसळणारा माणूस म्हणजे बाबासाहेब. भारतीय संविधानात त्यांनी दिले स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता हे फक्त शब्द नव्हते, ते लाखो पिढ्यांना जगण्याचा अधिकार देणारे विचार होते, अस्त्र होते.
भारताची स्त्री शतकानुशतके गुलाम होती. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणलं आणि स्त्रियांना वारसा हक्क, संपत्ती हक्क आणि समान हक्क मिळवून देण्यासाठी त्यांना लढा दिला आणि ते पास नाही झालं म्हणून आपल्या कायदा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. असे करणारे ते पहिले भारताचे मंत्री होते. जगात कुठेही स्त्रियांसाठी एवढं व्यापक कायद्यासाठी लढणारा नेता क्वचितच दिसेल. मित्रांनो, बाबासाहेब फक्त सामाजिक सुधारक नव्हते, तर ते देशाचे श्रेष्ठ अर्थतज्ञ देखील होते. त्यांच्या शिफारशीवरूनच आपली जी आता भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे ती उभी राहिलेली आहे. आपलं धरण असो, पाणी संधारण, जे औद्योगिकरण यांचं आराखडे तयार झालेले आहेत ते सुद्धा त्यांच्या मसुद्यावर तयार झालेले आहेत. मित्रांनो, 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर दीक्षाभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्यांनी लाखो लोकांसह बौद्ध धर्म स्वीकारला. ही फक्त धार्मिक घटना नव्हती, तो होता स्वाभिमानाचा क्रांतिकारक क्षण. होय मंडळी. आणि मग 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्लीमध्ये 26 आली रोड येथे रात्री शांतपणे भारतीय इतिहासाचा सूर्य मावळला. 6 डिसेंबर हा दुःखाचा दिवस नाही, तो स्मरणाचा दिवस आहे. कारण बाबासाहेब गेले नाहीत, ते आजही जिवंत आहेत. प्रत्येक समानता मिळवणाऱ्या कायद्यात, प्रत्येक शिक्षण घेणाऱ्या मुलात, प्रत्येक अन्यायाविरुद्ध उभा राहणाऱ्या आवाजामध्ये. होय मंडळी, ते म्हणाले होते, मानसिक गुलामगिरी मोडा आणि विचारांनी मुक्त व्हा. आज आपण अभिवादन करायला आलो नाही, तर आज आपण स्वतःला विचारायला आलो आहोत, बाबासाहेब यांनी दिलेल्या समानतेचा, स्वाभिमानाचा आणि शिक्षणाच्या वाटेवर आपण चाललो आहेत का? बाबासाहेब शरीरानं जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे विचार मात्र आपल्यामध्ये अमर आहेत. ज्यांनी आपल्याला मानव बनवलं, ज्यांनी भारताला संविधान दिलं, ज्यांनी शिक्षण, स्वाभिमान, हक्क आणि सर्व काही दिलं, त्या महामानवाच्या चरणी आज एक भावपूर्ण अभिवादन. ज्ञानाच्या अथांग सागरात कोटी कोटी अभिवादन.